नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी Aapla Krushi Mitra Sachin Bhate आपल्या सर्व शेतकरी बंधूंचं आजच्या व्हिडिओमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, आज आपण मिरचीचा प्लॉट बघण्यासाठी आडगाव खुर्द, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर या गावामध्ये आलेलो आहोत. तर आपल्यासोबत अ, प्रगतशील शेतकरी आहेत. तर हे दोन वर्षापासून मिरचीची लागवड करत आहेत. तर आपण अ, त्यांच्या त्यांनी या मिरचीसाठी ही व्हेरायटी कोणती आहे, काय आणि या- याला कोणती औषधं ही वापरली त्यांनी, आपण अ, प्रत्यक्ष त्यांच्याकडून जाणून घेऊयात. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम शेतकरी बंधूंना तुमचा परिचय करून द्या.
माझं नाव गणेश सुखदेव ठोंबरे, आडगाव खुर्द. तर आपण त्यांचं आपली जात आहे अ, तलवार.
आणि किती तारखेची लागवड आहे?
ही जून सात जूनची लागवड आहे.
सात जूनची लागवड आहे, बरोबर.
हां,
जून जुलै म्हणजे दोन दोन महिने होऊन गेलेले आहे याला, बरोबर. तर हे तुम्ही लागवड केल्यानंतर याला अं, सुरुवातीपासून कसे कसे औषध वापरले थोडं शेतकरी बंधूंना सांगा.
सुरुवातीला आपण त्यांचं हुमाक्लिप हे औषध, हा हे ड्रिचिंग केली ती, तर त्यांनी ड्रिचिंग आपल्या मुळ्याची वाढ आणि जळ ही थांबलेली आहे.
ह्युमा केल्प वापरलंय. हां, बरोबर. तर अं, हे ह्युमाकेल्प तुम्ही ड्रेंचिंगमध्ये केलं होतं, तर यानं तुमची मर झाली नाही, पांढऱ्यामुळे वाढल्या आणि मर जी होत होती थांबून गेली, बरोबर.
हो. हो, ती थांबून गेली.
त्याच्यानंतर तुम्ही हे टॉप गिअर फवारलेलं आहे, याचा काय फायदा दिसून आला तुम्हाला?
त्याच्यानंतर टॉप गिअर त्यांनी त्यांनी फुटवे अं, वाढ हे हे झालेली आहे.
हां हां, बरोबर. मग याच्यानंतर काय वापरलंय तुम्ही?
त्याच्यानंतर मॅक्स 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 आणि एक एक्सप्रोटी
मिक्सोमॅक्स कॉम्बी वापरलेलं आहे, हे मायक्रोन्युट्रिएंट आहेत. हां, हे एक्सपोरिटी वापरलेलं आहेत, बरोबर. आणि मध्ये मध्ये तुम्ही हे हे सी बी झेड,
म्हणजे त्याला सी बी झेडची फवारणी केली ती. सी बी झेडना आपल्याला फुल फुलगळ थांबणं हे त्यांनी काम केलेलं आहे.
बरोबर. हां हां, बरोबर. आणि आता शेवटचं तुम्ही आता काय सोडलेलं आहे सध्या?
आणि हे रुबी सॉल्ट सोडलेलं आहे, त्यांनी आपल्याला अं, मालाची साईज, जे फुगलेले माल आहे ना, हे मोठाले टव, हे याची साईज वाढलेली आहे.
बरोबर. हां, बरोबर. तर याची साईज वगैरे तुम्हाला चांगले दिसून आलेली आहेत.
हो,
तर याचे आता तुम्ही अं, हे पहिला तो मागचा तोडा हे आठ दिवसापूर्वी केला होता, बरोबर.
हा आठ दिवसापूर्वी. हो,
तर आता हे तुम्ही शेतकरी बंधूंनो, हे तुम्ही माल बघू शकतात, असं एकदम जबरदस्त असा माल आहे, आपण बघू शकतात.
आठ दिवसानंतर परत तोडेल.
तर असा या पद्धतीनं हा माल आहे. तर बाकी बाकी शेतकरी बंधूंना काय सांगू शकतात तुम्ही या प्रोडक्टबद्दल हे वापरले तुम्ही?
आ, या न्यूट्री हबचं प्रोडक्ट एकदम छान आहे आणि वापरल्यानंतर ते कळलंच, पण अं, मला एकदम मस्त वाटलं.
अनुभव चांगला आला तुम्हाला, बरोबर.
हा अनुभव चांगला आला न्यूट्री हबचा.
तर शेतकरी बंधूंना आपण बघू शकतात असं इकडे.
आपण बघू शकता ती मालाची क्वालिटी वगैरे पाहू शकतात आपण आणि माल लागलेला बघू शकतात. एकच झाड नाही तर आपण असं पुढं पुढं पण बघू शकतात, एकदम असं जबरदस्त लागलेलं आहे. आपण एकच झाड नाही तर प्रत्येक झाडाला आपण हा माल पाहू शकतो. असं जबरदस्त असं माल लागलेला आहे. तुम्ही कोणतंही झाड बघितलं तर तुम्हाला हे माल असा चांगला दिसणार आहे. तर एकदम बेस्ट असा प्लॉट जमलेला आहे. आणि सर्व शेतकरी बंधूंना मी एकच आवाहन करतो की आपणही आपले टॅमॅटो मिरची पीक असेल तर या न्यूट्रीहबच्या या उत्पन्नाचा नक्की वापर करावा. सुरुवातीला लागवडीपासून आपण ह्युमाकेल्प हे याच्यामध्ये ॲक्टिव्हिटी लिओनार्डाईट, बुलकेल्प तसेच ऑर्गॅनिक कार्बन, पोटॅश हे घटक आहेत. तर हे वापरल्यानंतर आपल्या पांढऱ्या मुळ्यांची ग्रोथ चांगली होणार आहे आणि मर होणार नाही आहेत आणि मुळ्या वाढल्यामुळं झाड हे चांगलं लवकर ग्रोथ घेणार आहेत. याच्यानंतर आपण फुटव्याच्या अवस्थेमध्ये टॉप गिअर हे प्रोडक्ट वापरायचं आहे. टॉप गिअर हे सायटोकायनिन्स, विटॅमिन्स वेगवेगळे घटक असल्यामुळं आपण ज्या अवस्थेमध्ये याचा वापर करणार आहे, म्हणजे वाढीच्या अवस्थेमध्ये वापर केला तर त्याची फुटव्याची संख्या वाढेल, फ्लावरिंगच्या अवस्थेमध्ये वापर केला तर फ्लावरिंग वाढणार आहेत आणि सेटिंग चांगली होणार आहेत. तर हे टॉप गिअर आपण वापरायचे आहे पंपाला पाच ग्रॅम. त्याच्यामध्ये आपण फुलं लागलेले आहेत आणि आपल्याला वापरायचं झालं तर आपण एक सी बी झेड नावाचं प्रोडक्ट आहे, हे प्रोडक्ट वापरायचं आहे. त्याच्यामध्ये कॅल्शियम, बोरॉन, झिंक हे घटक आहेत. तर याच्यामुळं पण फुलं गळणार नाहीत आणि सेटिंग चांगली होण्यासाठी मदत होणार आहेत. आणि त्याच्यामध्ये आपण एक्सपोरेटी हे अँटीबायोटिकचं काम करणार आहे. आपण जे बुरशीनाशक वगैरे वापरतो त्याच्यामुळं काय होतं आहे, बुरशीमुळं बुरशी क कंट्रोल होते, पण जे बॅक्टेरियल वगैरे डिसीज असतात त्याला अँटीबायोटिक वापरणं गरजेचं आहे. तर एक्सपोरेटी आपण वापरायचं आहे आणि एक्सपोरेटी वापरायचं आहे. परत मध्ये मध्ये आपण मिक्सोमॅक्स कॉम्बी असेल, मायक्रोन्युट्रिएंट मिक्सोमॅक्स ड्रीप प्लस असेल, हे पण याला खालून गेलेलं आहे, ते पण वापरू शकतात. आणि आपल्याला साईज साईज चांगली जर घ्यायची असेल तर आपण साईज साईजसाठी आपण हे रुबी रुबीसॉल, पोटॅश, मॅग्नेशियम, सल्फर हे सोडायचं आहे. तसेच आपण अजून आपल्याला साईज वगैरे चांगली पाहिजे असेल तर एक्सप्लोड म्हणून प्रोडक्ट आहेत, हे आपण वापरायचं आहे. याच्यामुळं फळाची साईज, शायनिंग, चकाकी वगैरे चांगली येण्यासाठी मदत होणार आहेत. तर अशा पद्धतीने नियोजन करायचं आहे. आणि तुम्ही अजूनपर्यंत आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन बटन दाबा आणि तुम्हाला काही अधिक माहिती लागली तर तुम्ही आमच्याशी संपर्क करू शकतात. माझा मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव झिरो चार एकोणावीस अडोतीस चौतीस. धन्यवाद.